नाव घेते, आशीर्वाद दे मला. सौ सुनंदा एकनाथ जगताप. गौतम बुद्धाच्या शापाने अहिल्या झाली शिळा, एकनाथरावांच्या जीवावर लावते कुंकवाचा टिळा.
सुनीता मस्के. दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, मनोहरचं नाव घेते, तुमचा मान राखून.
मंगल भापकर. पौर्णिमेचा चंद्र चतुर्थीच्या रथात, बाळासाहेबांचं नाव घेते सासरच्या गोतात.
कविता मारुती जगताप. आटल्या केल्या पाटल्या केल्या, आरसपाटी राहिली करायची, मारुतरावांचं नाव घ्यायला मागं नाही सरायची.
ताराबाई दिवेकर. झुक गए आसमान, छोटे बड़े सब समान, मोहनराव है मेरे जीवन के शान.
हो, मोठा मोठा, हा हा.
मोठा.
मोठा.
झुनझुन जुन्यात उभी ती महिन्यात, खंचोळी अंगात, गुलाल बागात, जायफळ वटीत, लवंगा बोटीत, बसल्या दाटीत, कशी जाऊ साखरपान वाटीत, पिवळ्या पितांबराचं सोडते सोबत कचेर उभं, कचेरीची किल्ली उभारते खोली, खोलीत हंडी भांडी, हंडी भांडीत उताना ताट, ताटात भात, भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या रंगीत नावा, उठा उठा पंढरपूर धावा, पंढरपूर पात्र, अष्टपुरी धोत्र, एक बाकरीचे घेतले पीठ, ते नीट, एक बाकरीचे घेतले दूध, झाली आईबापाची सूद. वाळ्याचा तांब्या अडकवला त्याला जाऊ खोराला, खोराचं पाणी कशाने आटलं, तीच रोज ओळखायला लागलं गेलं ते नाही कटलं, खजिन्याने भरली पेटी, पैशाने भरलं पाकिट, काढा पंढरपूरचं तिकीट. असं पंढरपूर चांगलं, चौकून बंगलं, बंगल्याला दार, दाराला कड्या, कड्याला कुलप, उघडून पाहते देवाचे ताट, उदबत्त्याचा गमगमाट, कोकणचा गरा खायला तर बरा, मुंबईचा हलवा गाडीने भरवा. गाडी केली बारामती, धारण पाहिजे सोलापुरी, माप घेतले इंदापुरी, दळण टाकले कोल्हापुरी, बस्ता टाकला देहूमध्ये, निरा पाहू मोहमध्ये, पेठ पाहू शिरवाचं, तीर्थ पाहू वाईचं, दिवाळी पाहू मुंबईची, दसरा पाहू बडोद्याचा, डोलं पाहू पुण्याचं, लोणी निघाली कुणी करड्या बाबुर्ड्या दोन्ही, शिवरी तुझी नाणी, जळगाव वाटे पाणी, कातवड कातगुळवाणी, भाजी घेतली नगरात, शिजवली भिंगरात, अंजून चंदून दोघं याई, चांद सूर्य डुलबाई, वड केलं वडगावी, सुप पिंपळात वरमाई, इस्ताऱ्याचा खाळजात टाकली दालवडी, जेवण झाले जेजुरी, खांदेलं खांदवडी, पाणी गेलं बांधवडी, यांनी केली मात आणली मांडवात, असा याई चांद्या दांड्याचा आखूड बांधाचा, कंपाई तिकडला गंधाचा, दगड रचना बांधाचा, आपडीन जापडीन जापडीन गोपगाव, इंजळणी लवगाव, पिंगुनी पारगाव, नांदगाव कानगाव दहेत नकावगाव, मूर्तीचं बरगाव, डांबलर तळेगाव. गावाचं नाव चांबळे, उशाला पाणी संभळे. गावाचं नाव कुडीत आणलं पुढे सारथी शिकस वडीत. त्याच्या गावचा आमच्या गावचा किशोर पाटील आहे तुडीत. कुणी केली कळ, कळीला नाही द्वारा, आणा कानवल्याचा हारा, उचला जाणच बरा. येणीच्या बहिणी तुला का ग ऊन आडलाळ पुन पुण्याची नवलख पायरी, पायरीचं वांग, वांग पाचाना भाऊ पुसाना, भावाला नाही माया, जाते तळेगाव पाया. तळेगावच्या आड मुके जाऊन पार, मुकेचा पाडवा, पिंपळगाव दडवा, पिंपळगाव भेंड्याच्या भीती, शिक्रापूर गादा अवगती, शिक्रापूर यवत पुढं आलं दवत, दवताच्या गाया लिकी झाल्या बाया. आमलं केडगाव जमलं, केडगाव आजारी बाजारी, आंधळगाव शेजारी, आंधळगावात खास खुस निर्वीत बास, निर्वीचा पाटील जागीरदार. जमले सारं गोड नदी, गोड नदीचं कावळं, पुढं आलं जवळ. <clears throat> जवळ्याची कोण माझी निघून कोण मायात पिकत होता हत्ती, कवठ्याला जाती, कवठ्याचा बाजार थायमान त्याजार, थायमानात पिकत होता गुळ, आलं मांजरीला गुळ. मांजर पैकाच्या बारात याय पडलं तुरुंगात, रुपये दिले 160, याय पडलं तुरुंगात. येईन निघाली राग राग, थुरली वडायला लागली माग. येईनीच्या घरी मळत नेऊन आपली तिकडं पळ, आपलीच्या कुंभाराला येणार कौल. बघा मरकांचा डौल. वावडीकर म्हणतो वज वज जाऊ. वावडीकरांनी झुपली गाडी, झेंड्याच्या वाडी टाकली उडी. बोला करा बोली करा खोडखोडी, आणा चोळी पाताळची घडी. नवरीचा बापाचा चिरबंदी वाडा, वडा वराडाला गेला आडवा गाडा. गाडीने लावली उटी, कोळ्याच्या कावडीने दिली जाती. कोळ्याच्या कावडीला दिला शंकर शेला, इशित कशाचा गलबला झाला. वाजंत्री वाजत्या थाट, येणी धरली वाट. वाजंत्री वाजत्या थाट, हरिजनाने धरली वाट. हरिजनाला दिला चुळीचा खण. पुढं आली नवरीची मावळण. नवरीच्या मावळणीला दिली चुळी पातळाची गडी. ब्राह्मण म्हणतो आवरा आवरा लगीन घटकार आली थोडी. लग्न लागलं, नवरीचा मामा कन्यादानाला बसला, कन्यादानाची थाळा वाटी आणा काकाळाची पाटी. कुणी केली कळ, कळीला नाही दोरा, आणा कानवल्याचा हारा, उचला दारून करा. येईन बाया जेवायला उठा. येईन जेवायला उठली, तुळे तासली तुसली, येईन जेवायला बसली बरं का. 12 मणाचा खाल्ला भात तरी दोन हात बरं का. 12 हो तरी म्हणा की 12 मणाच्या खाल्ल्या त्याच्या तरी म्हणती कालच्या, बरोबर आहे का? 12 मणाच्या खाल्ल्या रोट्या तरी म्हणती लहान मोठ्या. 12 मणाचा खाल्ला गुळ आलं म्हणती माझं मला मूळ.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मग बरोबर तोडायचं कधी सांगायचा.
हे काय सांगतोय?
काय मग चुकलं तर मग?
नाही नाही.
होम मिनिस्टर आल्यात आपल्या घरी, मंदिरात आल्यात, उघडून पाहते काय काय परी, पानाच्या पट्ट्या, हळदी कुंकाच्या वाट्या, चिकन सुपारी पापड हरोहरी, नकुल बटव नाना परी, खाच्या करंजा खांडो भारी, मालपोळे अनारस भारी, जिलबी बर्फी बुंदी न्यारी, आंबा जांभळ कवट कवळ, चिंचा बोर बनारस फळ, देठा सकट पिकली केळी, शेंडी सकट पाच नारळ, आणि काय आहे? द्या मला 5000ची घडी.
काय आहे? हे दिले. चला पुढं. कोण राहिले? या अलीकडे, अलीकडे या, अलीकडे या. माईकचा वायरचा प्रॉब्लेम.
उज्ज्वला मस्के.
हा.
राम बसले रथाव, सीता बसली अंकाव, विलासरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकू.
क्या बात है. चलो नेक्स्ट.
अरुणा विलास दिवेकर. आई अंबे जगदंबे शरण आले तुला, विलासरावांचे सौभाग्य लाभू दे मला.
सुलभा सुरेश सातपुते.
हा.
मळ्याच्या मळ्यात फुलगुल बसता, तिबाच्या पोटी जन्मला हिरा, मामाजीच्या टोपीला बोलते धतुरा. दात वाघाची मिशी वाघाची, लेक कुणाची माई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भरताची. नाजूक पोळ्या नाजूक त्यांच्या रुखवत गेला पाटलाच्या आळे. पाटील म्हणते नाव घ्या, नाव कुठं फुकट. पानाच्या पट्ट्या, हळदीच्या चिक्क्या, कुंकाच्या वाट्या. विण गेली विणीला भेटाय तिला नेलं कोल्हापुरी. शहर मोठं गुलजार तिथं भरला मोती पोळ्याचा बाजार. मी नव्हते घरी चंद्रहार परवरी. साहेब आले डेरे दिले. दौंडकरांनी काढली कळ्यास. तीन तळी माडी, तीन तळी माडीला खिडक्या करते झबा झबा. पाणी ठेवते जरा थांबा. अंजिराची करते भाजी, शेव पाडते ताजी, द्राक्षाचा घालते खार. सुरेश रावांच्या नावाला प्रश्न अवघड करते फार.
सुप्रिया मस्के. चांदीच्या दिव्यात वात लावते, चांदीच्या दिव्यात वात लावते तुपाची, अतुलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
चुकलं चुकलं. चला पुढे.
प्राजक्ता दिवेकर. जास्वंदाच्या फुलांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, प्रसादरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मळ्यात.
शुभांगी सचिन सातपुते. चांदीच्या ताटात ठेवली होती केळी, सचिन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
ओके.
नीता दिवेकर. गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, अमोलरावांचं नाव घेते दिवेकरांची सून.
स्नेहा जगताप. डाळिंबाचे पान पानोपानी दाटले, राजेंद्ररावांचे नाव घेताना आनंदी मला वाटले.
सीमा बारवकर. संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. राजेंद्र रावांचं आणि माझं झालं लव्ह मॅरेज.
मयुरी विक्रम जगताप. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, विक्रमरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. माधुरी निसाळ. सासू नणंद दीर माझ्या हौशी, भरत पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
मनीषा सातपुते. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संदीपरावांचं नाव घेते तुमचं मन राखून.
शुभांगी अक्षय जगताप. मनोभावे पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण, अक्षयरावांसाठी मागितले दीर्घायुष्याचे दान. प्रतिभा अजय तोंडे. पैठणीच्या साडीला मोराची टिना, मोराची टाच, अजितरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
माधुरी बारवकर. टिकली लावते, कपाळी लावते टिकली चंद्रकोर, योगेशराव पती मिळाले, नशीब माझे थोर.
कमल सावंत.
पूर्ण नाव सांगा की.
कमल.
कमालच झोपाय गेलेत कुठं?
कमल सुदाम सावंत. भिगवणच्या चौकात घेतल्या सुया, सुदामने पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
सौ मनीषा दत्तात्रय दिवेकर. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, दत्तात्रय राव जातात बँकेत पण मला नाही करमत. मी आशा श्यामकांत कुरुमकर. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, शामरावांचं नाव घेते होम मिनिस्टर स्पेशल.
मी क्षितिजा राहुल बारवकर. साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, राहुलरावांचे नाव घेते, आशीर्वाद असू द्या तुमचा.
क्या बात. चलो.